निघाला गावठी कॅप्टन निघाला स्वर्गीय कांताबाई जयराम केने मारलगाव.
आमचे सागर ठाकरे ठाकूरपाडा भिवंडी आपले हार्दिक स्वागत आहे. लक्षासमोर सुंदर गाडी पाहते मथुर आणि मिल्खाची गाडी.
बोल पुढे.
आणि आमचे जॅक्सन मिल्खा बैलाचे मालक नेत्रा एंटरप्राइजेसचे मालक महेश ठाकरे ठाकूरपाडा भिवंडी आपले हार्दिक स्वागत आहे. जॅक्सन आणि मिल्खा बैलाचे मालक. हा जितू शेठ मानेरकर स्टेज जायला आपली व्हॉट्सअपची गाडी आहे. जितू शेठ मानेरकर येलकुंड भिवंडी किंवा मुकुंद शेठ ठोंबरे खोनीगाव स्टेज जायला आपली व्हॉट्सअपच्या माध्यमातून गाडी धावणार आहे. नोंदवा गाडी नोंदवा.
काल वैरत प्रसन्न दिलीप रेणे रोहन दोस्ती ग्रुप आल्याने यांना जरे महाकाल ग्रुप दसई.